नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, गुढीपाडवा अवघ्या 2-3 दिवसांवर आलेला आहे आणि बाजारपेठेमध्ये खोबऱ्याचे हार जे आहेत ते आपल्याला पाहता येत आहेत. आज आपण सोलापूरच्या बाजारपेठेमध्ये खोबऱ्यापासून आणि खारकीपासून बनवलेले हार जे आहेत ते पाहत आहोत. या ठिकाणी तुम्हाला दिसणारे जे हार आहेत ते लहान मुलांसाठी तसेच वधूवरांना, नववधूवरांना औक्षण करताना घालण्यासाठी या ठिकाणी बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी ठेवलेले आपल्याला पाहता येत आहेत. नववर्षाच्या निमित्ताने या ठिकाणी हे हार जे आहेत ते विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आलेले आहेत. गुढीला लागणारे जे साखरेचे हार असतात त्याच पद्धतीनं खोबऱ्याचे हार जे आहेत ते देखील बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात पाहता येत आहेत. आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत या खोबऱ्याच्या हारांचं काय महत्त्व आहे आणि वेगळेपण नक्की काय आहे त्याबद्दल.
तर सध्या गुढीपाडव्याचा सण आहे, चैत्र प्रतिपदा गुढीपाडवा म्हणजेच हिंदू नववर्ष हे आपल्यामध्ये साजरा केला जातो. तर ह्यामध्ये काय होत आहे, आपल्यामध्ये गुढीपाडव्याच्या सणामध्ये साखरेचे हार, खोबऱ्याचे हार हे विकले जातात. तर आम्ही हा व्यवसाय कमीत कमी एक 20-25 वर्षापासून करतो आणि सध्या साखरेचे हार जे आहेत ते 120 रुपये किलो दराप्रमाणे विकले जात आहेत. ह्यामध्ये साधारण वाढ होण्याची बी शक्यता आहे, कारण काय कामगारांची कमतरता वगैरे बी आहे, प्लस इतर खर्च सुद्धा आहेत आणि खोबऱ्याच्या हारचे सुद्धा खोबरा दर वाढल्यामुळे त्याची सुद्धा किंमत वाढणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, आपल्या सोलापुरात, सोलापूर हा कसा आहे की सर्व धर्म समभाव हा ह्या पद्धतीचा आपला एक सोलापूर आहे. आणि ह्यामध्ये काय होत आहे, पद्मशाली समाजाचा मुख्य सण हा खोबरा हार घालण्याची प्रथा म्हणजे, आणि मग त्यांचा बघून मग सगळेजणच साजरा करतात हे. तर खोबऱ्याचे हार सुद्धा खूप मागणी आहे बाजारपेठेत.
किती वाट्याचे हार असतात?
5 वाटी, 9 वाटी, 11 वाटी ह्या पद्धतीमध्ये असतात. 5 वाटीचे साधारणपणे लहान मुलांसाठी असतात आणि 9 वाटी, 11 वाटी हे नववधू, नववर ह्या ह्यांच्यासाठी असतात.
कशी किमती असते?
साधारण खोबऱ्याचे हार आहे ते 150 रुपयापासून 600-700 रुपये किमतीपर्यंतचे आहेत.
साखरेचे हार दिसतात त्याची कशी?
आणि साखरेचे हार जे लहान हार आहेत, लहान जे हार आहेत ते किलोवर मिळतात आणि मोठे जे हार आहेत ते नगावर मिळतात. तर ते प्रति नग 100 रुपयापासून 650-700 रुपयापर्यंत मिळतात.
किती आर्थिक उलाढाल होत असेल यातून?
आर्थिक उलाढाल बरीच होते, कारण साधारण आपल्या इथं सोलापुरात एक 10 ते 15 कारखानदार आहेत, तर प्रत्येकाचं एक 70-80 पोत्यांचं काम होत आहे. ह्याप्रमाणे मग बघितलं तर आर्थिक उलाढाल मोठी आहे आणि साधारण आमचं म्हणाल तर आम्ही 1 लाख 1.5 लाखाची उलाढाल करतो.
सोलापूर शहरामध्ये विविध समाजाचे लोक राहत असतात. विशेष करून पद्मशाली समाजाच्या लोकांमध्ये असे खोबऱ्याचे हार घालण्याची प्रथा आहे आणि नववधूवरांसाठी तसेच लहान मुलांसाठी याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. गेल्या अनेक वर्षांपासून अशा प्रकारचे जे हार आहेत ते सोलापूरच्या बाजारपेठेमध्ये आपल्याला पाहता येतात. महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी अशा पद्धतीचे हार जे आहेत ते विक्रीसाठी ठेवलेले देखील पाहता येतील. परंतु प्रत्येक ठिकाणची प्रथा वेगळी असते, त्यामुळे त्या वेगवेगळ्या ठिकाणी अशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे हार आपल्याला पाहता येऊ शकतात. या ठिकाणी आपण पाहू शकता, खूप छान पद्धतीनं बाजारपेठेमध्ये हार जे आहेत ते ठेवलेले आहेत.